नमस्कार मंडळी, आज आपण अंड्यापासून अगदी चमचमीत अशी रेसिपी बघणार आहोत. तुम्ही बघू शकता मस्त असा मसाला तयार झालेला आहे आणि अगदी झटपट होते, म्हणजे दहा मिनिटात ही रेसिपी तयार होते. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेचच रेसिपी पाहूया. आता इथे पॅनमध्ये मी तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. दोन तीन मिनिटं छान असा कांदा परतून घेऊया. हे बघा, हलकासा बदामी रंग येईपर्यंत कांदा आपण छान परतून घेणार आहोत. दोन तीन मिनिटं झालेली आहेत, कांदा छान परतला गेला आहे आणि त्यामध्ये आता एक बारीक चिरलेला मोठा टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा छान असा परतून घेऊयात आपण. हे बघा, अशा पद्धतीने दोन तीन मिनिटं छान टोमॅटो आणि कांदा परतून घ्यायचा आहे आणि हलकीशी दोन मिनिटाची वाफ आणायची आहे, जेणेकरून टोमॅटो छान असा शिजेल, नरम पडेल. हे बघा, दोन तीन मिनिटाची हलकीशी वाफ आल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त टोमॅटो असा मऊसर झालेला आहे. तो छान असा मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया, म्हणजे आपला जो अंड्याचा जो मसाला आहे तो चवीला खूप छान असा लागतो. हे बघा, टोमॅटो कांदा व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे मी. आता त्यामध्ये आपण घरातले सगळे मसाले घालायचे आहेत. थोडीशी हळद घालूयात, लाल तिखट घालूयात, काश्मीर मिरची पावडर घालूयात, धने पावडर घालूयात आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. कोथिंबीरसुद्धा घालून व्यवस्थित सर्व मसाले, कांदा, टोमॅटो छान असे परतून घ्यायचे आहेत. तेलावर शक्यतो कोथिंबीर घालावी, तिचा फ्लेवर छान येतो. हे बघा, मस्तपैकी छान असा मसाला दोन तीन मिनटं तेलावर परतून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान असा हा अंड्यासाठीचा मसाला तयार झालेला आहे. आता मध्ये थोडीशी जागा करून घ्यायची आहे, जेणेकरून त्यामध्ये आपल्याला अंडी फोडायची आहेत. आता यामध्ये मी दोन अंडी फोडून घेणार आहे. पोळीबरोबर, भाकरीबरोबर खूप छान असा हा अंडा मसाला लागतो. कोणी कोणी या ह्या रेसिपीला अंडा घोटाला असंही म्हणतात, पण मी अंडा मसालाच म्हणेन. हे बघा, आता थोडंसं अंड्यावर आपण तिखट टाकूया, जेणेकरून त्या अंड्याचा जो मधला बलक असतो त्याला चव येते. थोडंसं मीठ घालूया आणि कोथिंबीर. आता झाकण ठेवून तीन चार मिनटं छान अशी वाफ आणायची आहे, जेणेकरून आपलं जे अंडा आहे ते छान असं शिजेल आतपर्यंत. हे बघा, तीन चार मिनटं छान अशी वाफ आलेली आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपलं अंडं शिजलेलं आहे. आता हे अंडं आहे ते आपण पलटी करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एक दोन मिनटं खालची साईडसुद्धा शिजवून घेणार आहोत. हे बघा, मस्त अगदी चमचमीत मसालेदार आपली ही अंड्याची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही या रेसिपीला काय म्हणता आणि कधी केली आहे का नक्की मला कमेंट्स करून सांगा. आता पुन्हा एक दोन मिनटं वाफ आणूया.
मस्तपैकी वाफ आलेली आहे. दोन्ही साईडने आपलं अंड छान असं शिजलेलं आहे. तुम्हाला दाखवते. अगदी दहा मिनिटात ही रेसिपी होते आणि कधी केली नसेल तर नक्की ट्राय करा आणि तुम्हाला आणखीन अशाच कुठल्या रेसिपी पाहायला आवडतील ते सुद्धा सांगा. हे बघा, मस्त आतपर्यंत आपलं अंड शिजलेलं आहे. आता लगेचच सर्व करूया आणि खायला घेऊया. मस्तपैकी चटपटीत मसालेदार अंड आपलं तयार झालेलं आहे. अचानक भूक लागली, पटकन काय करावं सुचत नसेल तर ही रेसिपी अगदी मस्त आहे, पोटभरीची आहे. अशा साध्या सोप्या आणि रोजच्या रेसिपींसाठी खाद्यरुची चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.